26/11चा एक माझ्या आयुष्यात पूर्ण परिवर्तन करणारा प्रसंग, ज्याच्यात मला माझं नियोजन, पूर्वतयारी, मी केलेल्या प्रोॲक्टिव्ह गोष्टी, मी केलेल्या रिॲक्टिव्ह गोष्टी कामी आल्या. मला आठवते त्या रात्री 9:30 पर्यंत आम्ही सर ओबेरॉय हॉटेलमध्ये ॲडव्हान्स सिक्युरिटी लायझनिंग SPGच्या टीमबरोबर करत होतो, कारण प्राईम मिनिस्टर येणार होते. 28 तारखेला टाइम्स नाऊ चॅनलचा कार्यक्रम होता. 9:30ला मीटिंग संपली, मी घरी पोहोचलो, पत्नीबरोबर जेवण करत होतो, युनिफॉर्मवरच होतो, कारण माझा 12 वाजता नाईट राऊंड सुरू होणार होता. कारण ही परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून मी हा केस स्टडी मुद्दा म्हणून सांगतोय. 9:45 मला डॉक्टर व्यंकटेशम, त्यावेळचे ॲडिशनल CP, त्यांचा फोन आला. Vishwas, rush to Leopold Cafe, there is firing going on, our constable is injured, rush over there. Leopold म्हटल्यानंतर माझ्या डोक्यात प्रकाश पडला. या सगळ्या गोष्टी आता मीडियामध्ये आलेल्या आहेत म्हणून मुद्दाम सांगतो, केस स्टडी म्हणून महत्त्वाच्या आहेत. लिओपोल्ड नावाचं काहीतरी लिहून आलेलो होतो पूर्वी, LEOPORTE, Leopold. त्याच्यात अजिबात रेफरन्स लिओपोल्डचा नव्हता. लिओपोल्ड म्हणजे DG office किंवा हायकोर्ट असेल असं म्हटलेलं होतं. पण सुदैवानं आम्ही चर्चा केली त्याच्यावरती. लिओपोल्ड कॅफे का असू शकत नाही, कारण तिथं खूप मोठ्या प्रमाणावर फॉरेन टुरिस्ट येतात, बियर आणि चिकनसाठी ते प्रसिद्ध आहे, आपण तिथं पूर्वतयारी करू. परमेश्वरानं सिग्नल दिल्याप्रमाणे, प्रवीणनी प्रशासनातल्या गोष्टी सांगितल्या, मी तुम्हाला पोलिसिंगमधल्या गोष्टी सांगतो. परमेश्वरानं जणू काही सिग्नल दिला, प्रधान कमिशननं आमचं याबद्दल कौतुक केलं. 24 आणि 25 नोव्हेंबर, 26 नोव्हेंबरला हल्ला झाला. 24 नोव्हेंबरला मी त्या लिओपोल्ड कॅफे समोर जाऊन वायरलेसवर कॉल दिला, जो कंट्रोल रूमला रेकॉर्ड झाला, की हा लिओपोल्ड कॅफेच्या समोर जर दहशतवादी हल्ला झाला किंवा बॉम्ब ब्लास्ट झाला तर इथं असणारे मोठ्या प्रमाणावर हॉकर्स आणि नागरिक जे मोठ्या प्रमाणावर खरेदीला येतात ते मरतील. हे सगळे हॉकर्स, हा सगळा कॉजवे, आताही तुम्ही कॉजवेमध्ये गेलात तर खचाखच भरलेला असतो हॉकर्सनी, हा क्लिअर करण्याची आवश्यकता आहे. 24 आणि 25 नोव्हेंबरला 193 ऑफिशियली महानगरपालिकेची गाडी बोलवून आम्ही ते सगळे हॉकर्स काढून टाकले, पूर्ण रस्ता क्लीन केला. त्यामुळे आतमध्ये ग्रेनेड ब्लास्ट आणि फायरिंग केल्यानंतर इमिडिएटली बाहेर येऊन रॅन्डम फायरिंग टेररिस्टनी केले. सगळ्या त्या समोरच्या दुकानाच्या शटर्सवरती आणि ह्याच्यावर गोळ्या लागलेल्या होत्या, पण एकही सिव्हिलियन मारला गेला नाही, कारण सगळे हॉकर्स क्लिअर झालेले होते. क्रेडिट महानगरपालिका आणि पोलिसांनी घेतलेल्या ॲक्शन्सला दिलं. लिओपोल्ड म्हटल्यानंतर माझ्या डोक्यात पहिल्यांदा जाळ झाला, कारण ते सिरियसली घेतलेलं होतं. कारण मी पुण्यातनं नुकताच मुंबईत गेलेलो होतो आणि काही आलं इंटेलिजन्सचं तर खूप बारकाईनं अभ्यास करून त्याच्यावर पूर्वतयारी करायचो, त्याच्यावर मीटिंग्स घ्यायचो, तिथल्या मॅनेजमेंटला बोलवायचो. इथल्याही मॅनेजमेंटला लिओपोल्डला लेखी सूचना दिलेल्या होत्या.
त्यामुळे मी माझी पिस्टल लोड केली. सुदैवाने माझ्याकडे ग्लॉक पिस्टल होती. ग्लॉक म्हणजे कम्पॅरेटिव्हली बेटर, साध्या पिस्टलपेक्षा जास्त, कारण 18-18 गोळ्यांची 2 मॅगझिन्स त्यामध्ये असतात. दहशतवाद्यांच्या तुलनेत कमी होतं, कारण प्रत्येक दहशतवाद्याकडे एक AK-47, त्याचे 6 डबल मॅगझिन्स, 12 मॅगझिन्स, सुट्ट्या 150 गोळ्या, म्हणजे 650 ते 700 गोळ्या प्रत्येकाकडे, एकेकाकडे AK-47च्या, प्लस 25 ते 30 ग्रेनेड्स, प्लस एक ॲडिशनल पिस्टल त्याचे 60 राऊंड, आणि एक हातामध्ये तुम्ही पाहिलं असेल प्लास्टिकच्या बॅगमध्ये कसाबचे फोटो वगैरे दिसतात, RDXचा 8 किलोचा बॉम्ब, अशी सामुग्री घेऊन ते हॅव्हरसॅकमध्ये आलेले होते. माझ्याकडे 40 गोळ्या होत्या, त्यातल्या 18 आणि 18 2 मॅगझिन्समध्ये आम्ही एक गोळी फायर करणार आणि त्यांनी एक ट्रिगर ऑपरेट केलं तर 30 गोळ्या बाहेर पडणार. हे थोडंसं ऑड युद्ध होतं, पण तुलनेनं माझी पिस्टल लोड केली आणि मेट्रो थिएटर पास करत होतो. त्यावेळेला AN Roy, त्यावेळचे DGP आणि त्यावेळचे कमिशनर हसन गफूर साहेबांचा फोन आला की विश्वास, रश टू ताज. आणि स्पेसिफिक त्यांनी सांगितलं की ग्रेनेड ब्लास्ट आणि AK-47च्या फायरिंगचे आवाज येत आहेत. ताज म्हटल्यानंतर 100% खात्री मला पडली, कारण हे टेररिस्ट अटॅक आहे. कारण ताजबद्दल सुद्धा अशा पद्धतीच्या सूचना आलेल्या होत्या. आणि 29 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबरला ताज मॅनेजमेंट बरोबर मी ते हॉटेल 1-2 तास नाही 9 तास त्याची बारकाईनं तपासणी केलेली होती. त्याचं सिक्युरिटी ऑडिट म्हणतात. दरवाजे, खिडके, fire sprinkler, smoke detectors, exit gates, monitor, CCTV control room, या सगळ्यांच्याबद्दल डिटेलमध्ये त्याची पाहणी करून नंतर 3.5 तासाची मीटिंग घेऊन 28 इलॅबरेट इन्स्ट्रक्शन्स पण दिलेल्या होत्या. त्यामुळे ताजमध्ये अतिरेकी हल्ला आहे म्हणजे स्पेसिफिक सूचना सर दिलेल्या होत्या की हे नॉर्थ कोर्ट गेट आहे, हे काचेचं गेट आहे, ह्याच्यावर ग्रिल लावा. आणि ते ग्रिल लावलं असतं तर परिस्थिती वेगळी झाली असती, कारण त्याच गेटमधनं ते काचेचं गेट 2 AK-47च्या गोळ्यांनी फोडलं आणि आतमध्ये ते वॉल्टेड इनसाइड सेम गेटमधून. मुख्य दरवाजावरती आपण गार्ड लावलेले होते, पण आपण दंगली करण्यामध्ये एक्सपर्ट आहोत. 16 नोव्हेंबरला धुळ्याला दंगल झाली, 9 लोक त्यात मारले गेले, त्यामुळे कम्युनली सेन्सिटिव्ह एरियात ते गार्ड तिथून दुसरीकडे शिफ्ट करण्यात आले. सांगण्याचा उद्देश की ताज म्हटल्यानंतर लक्षात आलं ना, आम्ही पाठीमागच्या गेटनी गेलो, मुख्य दरवाजानं गेलो नाही. पाठीमागच्या गेटनी सुनील कुडियादी बरोबर दुसऱ्या मजल्यावर जिथं ॲक्च्युअल लग्न सुरू होतं क्रिस्टल हॉलमध्ये, त्याच्या गेटवरती 3 पाठमोरे अतिरेकी, सुदैवानं पाठमोरे होते नाहीतर आमच्या अंगाची चाळण झाली. 10 मीटरच्या अंतरावर सुनील कुडियादींनी दाखवली, they are killing people sir, they are there.
आणि त्या ठिकाणी सुदैवानं गोळीबार त्यांच्यावर आम्ही करू शकलो, कारण ते लग्नाच्या हॉलमध्ये घुसले असते त्यावेळेला तर अनेक शेकडो लोक तिथं अडकून पडलेले होते आणि मोठं मॅसेकर झालं असतं. टेररिस्ट ताजमध्ये पहिल्या 15 मिनिटात 21 लोकांना मारू शकले. आम्ही एंट्री केल्यानंतर 6 मजले, प्रत्येक मजल्यावर CCTV control रूममधून सगळं रेकॉर्डिंग झालेलं आहे, प्रत्येक मजल्यावर त्यांचा चेज करू शकलो. आणि हे क्रुशियल फायरिंग होतं, कारण याच्यानंतर ते 6व्या मजल्यावर पळाले. नंतर आम्ही पूर्ण मजले चेक केले, कारण 2 विंगमध्ये ताजची विभागणी आहे, दक्षिण बाजू आणि उत्तर बाजू. दक्षिण विंगमध्ये आम्ही ज्यावेळेला होतो त्याला उत्तर विंगमध्ये ते होते. आणि 10 वाजून 3 मिनिटांनी त्यांच्यावर फायरिंग झाल्यानंतर 11 वाजून 10 मिनिटापर्यंत एकही राऊंड फायर झालेलं नाही. 11 वाजून 10 मिनिटांनी आम्हाला ज्यावेळेला वाटलं की ते पळून गेले काय, त्यावेळेला त्यांनी 2 ग्रेनेड ब्लास्ट त्या मधल्या वॉक्यूममध्ये केले, ज्यात शँडेलियर वगैरे तुटून खाली आलं. नंतर आम्हाला खात्री पडली. नंतर आम्ही CCTVमध्ये माझे बॅचमेट त्यावेळेला राजवर्धन मला जॉईन झालेले होते. CCTV monitor जवळजवळ 2:45पर्यंत आम्ही करू शकलो. 2 मिसरूळ न फुटलेले राहुल शिंदे आणि समाधान मोरे हे जवान माझ्यावर आलेले होते. 2:45ला मात्र त्यांनी आम्हाला लोकेट केलं आणि पूर्ण मजला त्यांनी पेटवला, कारण ताजचं जे बांधकाम आहे ते लाकडी नक्षीकामाचं आहे. ते इतके ग्रेनेड्स त्यांनी ब्लास्ट केले दुसऱ्या मजल्यावर, कारण दुसऱ्यापासून 6व्या मजल्यापर्यंत कुठंही ब्लॉक नाही आहे. मजला पेटला, मग धूर आणि ज्वाळा एवढ्या मोठ्या प्रमाणावर यायला लागल्या की तिथं CCTV रूममध्ये मरून जळून मरण्यापेक्षा बाहेर येऊन लढाई करू. पण चौथ्या मजल्यावरनं त्यांनी आमच्यावर नेम धरलेला होता. धुमश्चक्री झाली. पण माझा बॉडीगार्ड अमित घेतले, त्याला 3 गोळ्या लागल्या. त्याच्या पोटाला चाटून गेलेली गोळी त्या 21 वर्षाच्या राहुलला लागली आणि तो तिथे शहीद झाला. गुरु आणि नौशेर हे ताजचे 2 एम्प्लॉय आमच्याबरोबर होते. आम्ही CCTV control रूममधून मॉनिटर करून पूर्ण नवीन ताज जवळजवळ 1250 लोक त्यावेळेला 3 वाजेपर्यंत इव्हॅक्युएट केले, कारण आमच्याकडं इंटरकॉम होता, वॉकीटॉकीज होत्या, मोबाईलवरनं कम्युनिकेशन करून सेफ एरियाज आम्हाला कळत होते, कारण आम्ही CCTV control रूममध्ये तिथून त्यांच्यावर क्रॉस फायर करत होतो. दुसऱ्या दिवशी मला आठवतंय, मी राहुलचा देह पहिल्यांदा आणायला गेलो. त्यावेळेला त्याचा युनिफॉर्म जळालेला होता, शरीर जळालेलं होतं, पण डोळेच ताडुगडे होते. खांद्यावर रायफल होती, रिगर मॉर्टिस शरीर झालेलं होतं, पण पट खांद्यावर होती आणि संगीन वरच्या दिशेनं होतं. त्याची उंगली ट्रिगर गार्डमध्ये होती आणि डोळे साक्ष देत होते त्याच्या लढाईचे. त्याला विश्वास बसतो काय की 55 वर्षाचा अंमलदार तुकाराम ओंबाळे, त्यांचं नाव, 5 गोळ्या पोटामध्ये घेतात तरी आपल्या हाताची पकड ढिली करत नाहीत. लाठीच्याच मदतीनं एका अतिरेक्याला जिवंत पकडतात.
भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान यांनी केलेलं बलिदान, Karkare sir, Kamte sir, Shashank Shinde, Salaskar, major Unnikrishnan, Rahul Shinde, Tukaram Ombale यांनी केलेलं बलिदान यामध्ये फरक नाही आहे. न इज्जत दे, न अजमत दे, न सूरत दे, न सीरत दे, मेरे वतन के वास्ते या रब मुझे मरने की सिर्फ हिम्मत दे. ती हिम्मत खूप महत्वाची आहे. सर्व्हिसेसमध्ये काय यायचं तर या कमिटमेंटने यायचं, हे लक्षात ठेवा. आणि येताना आंधळी कोशिंबीर खेळायची नाही, प्लॅन करून, नियोजन करून यायचं आहे. आम्ही ज्यावेळेला अभ्यास करत होतो त्यावेळेला MPSCच्या परीक्षेचा पॅटर्न कम्प्लिटली वेगळा होता, UPSCच्या परीक्षेचा पॅटर्न कम्प्लिटली वेगळा होता. UPSC आणि MPSCचा एकत्र अभ्यास करणं म्हणजे हराकिरी, आत्महत्या करणं आहे असं समजलं जायचं, कारण ऑप्शनल सब्जेक्ट याच्यात तिकडं स्कोअरिंग होतो, तिकडं होत नाही. आता बऱ्याच गोष्टी ॲट पार करण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यातनं काही वेळेला ग्रामीण भागातल्या मुलांचं नुकसानही होतं, हे मान्य आहे. परंतु एक सम लेवलला हे दोन्ही सिलेबस आणले गेलेले आहेत, जनरल ॲप्टिट्यूड टेस्ट आणलेली आहे, निगेटिव्ह मार्किंग आणलेली आहे. या सगळ्या गोष्टी कुणाला कशा आणि कुठल्या बॅकग्राऊंडच्या आहेत त्याच्यावर निश्चितपणे त्याचा फरक पडतो. टेक्नोक्रॅटसाठी थोड्याफार फायद्याच्या होऊ शकतात. परंतु असं असलं, कारण मी बऱ्याचदा सांगत असतो की 12वी नंतर मी आर्ट्सला गेलो म्हणून तुम्ही जाऊ नका, कारण हा आत्मघाती निर्णय होता. त्यावेळेला आम्हाला कळत नव्हतं. त्यावेळेला गगराणी सर होते, त्यांनी BCom केलेलं होतं, अश्विनी कुलकर्णी त्यांनी आर्ट्सला गेल्या. असे काही बाकीच्यांचे निर्णय बघून आम्ही इंजिनिअरिंगचं ॲडमिशन घेऊन सोडून तिकडे गेलो. प्रवीण दराडे उदाहरण आहेत, इंजिनिअरिंग करून उलट IITचे इंजिनियर्स आणि BE झालेले इंजिनियर्स सगळ्यात जास्त बॅचमध्ये, कुठल्याही बॅचमध्ये त्यांची सगळ्यात मेजॉरिटी जास्त असते. पण नियोजन करताना माझे ऑप्शनल कोणते, कारण आता एकच ऑप्शनल आहे, इकडं तर MPSCला ऑप्शनलच नाही आहे, जनरल स्टडीजचे 4 पेपर आणि इंग्लिश मराठी. पण त्याची तयारी त्यावेळेला करताना व्यवस्थितपणे केलेली होती. माझा बायोडेटा बनवताना मी त्या पद्धतीनं बनवलेला होता. त्यावेळची परिस्थिती अगेन मी सांगतोय, 1990ला मी 12वी झालो, 91, 92, 93, 94 या पिरियडमध्ये जो अभ्यास केला तो की सिस्टमॅटिक एफर्ट घेऊन केलेला होता. कुठली गोष्ट म्हणजे उदाहरणार्थ मला इंग्रजी पेपर जो MPSCचा आहे त्यामध्ये 92 मार्क आहेत. MPSCच्या इंग्रजी पेपरला कधीही 92 मार्क पडत नाहीत, कारण एसेच असतो तो 40 मार्कांचा असतो. क्लुप्त्या काय असतात, तंत्र काय असतात, मी केलेली तंत्र तुम्हाला लागू पडतील हे अजिबात चुकीचं आहे, हे कृपया लक्षात ठेवा. तर मी काय NCCला असताना एक नॅशनल इंटिग्रेशनवर भाषण पाठ केलेलं होतं. म्हणजे इंग्रजी माध्यमाची मुलं असतात मुंबईतली वगैरे, त्यांना सुद्धा 70च्या वर कंपल्सरी इंग्लिशला मार्क पडत नाहीत MPSCला. तर मला 92 का पडली, तर मी ज्यावेळेला NCCच्या C सर्टिफिकेटसाठी तयारी करताना एक वक्तृत्व स्पर्धा होता ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्पमध्ये, त्यात एक सहज माझ्याकडे CSRचा एक अंक होता आणि त्यात पहिलं पारितोषिक मिळालेला एक निबंध होता, नॅशनल इंटिग्रेशन. तो निबंध असा होता, तो पाठ केला मी आणि तिथं भाषण दिलं आणि मला तिथं पहिला नंबर मिळाला. माझं पाठांतर बरं असल्यामुळं ते अर्थ काहीच कळाला नव्हता, पण ते पाठ केला आणि म्हणून टाकलं आणि त्याचा परिणाम चांगला झाला. तोच निबंध मी काही चेंजेस करून if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर, त्याच्यात तोच निबंध मी लिहिला. कसा लिहिला? इकडं होतं नॅशनल इंटिग्रेशनच्या भाषणामध्ये, the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul cause to the unity and integrity of the nation. असं नॅशनल इंटिग्रेशन होतं. आता if I were a prime minister, याच्यात मी असं लिहिलं, the strength of the nation lies not in Prime Minister's loud claims and his mouth-watering directive principles of the state policy, but in his spirit and complete dedication of his both body and soul to the cause of unity and integrity of the nation. असे चेंजेस करत तो निबंध लिहिला. त्याचा इंग्रजी ग्रामर आपल्या मराठी मुलांचं निश्चित चांगलं असतं, ग्रामरमध्ये पैकीच्या पैकी मार्क पडले असतील, पण निबंधामध्ये यामुळं अतिशय चांगले मार्क मिळाले. UPSCमध्ये तुम्हाला निबंध 3 तास बसून लिहायचा आहे. मला वाटतं गेल्या परीक्षेमध्ये तर 2 निबंध लिहायला सांगितले, 20व्या पानापासून लिहा अशा सूचना दिलेल्या होत्या. बरेच जण एकच निबंध लिहून आले. त्यामुळे किती आपलं प्रेझेन्स ऑफ माइंड असलं पाहिजे याबाबत विचार केला पाहिजे. त्यामुळे पॅटर्नमध्ये जसं सोशिओलॉजी, त्यावेळेला कसं व्हायचं की UPSCसाठी सोशिओलॉजी चालत नाही, कमी स्कोअर होतो, मग MPSCला चालतो. 8 दिवसाचा अभ्यास करून मी सोशिओलॉजीला 150 मार्क, म्हणजे 200 पैकी 150 मार्क हा खूप चांगला स्कोर आहे सोशिओलॉजीमध्ये. ज्यांनी मला सोशिओलॉजी शिकवलं, संजय देशमुख, तो MPhil होता सोशिओलॉजीमध्ये. 8 दिवसात त्यांनी मला सोशिओलॉजीचा अभ्यास कसा करायचा ते शिकवलं. त्याला 300 समाजशास्त्रज्ञांनी लिहिलेल्या वेगवेगळ्या व्याख्या पाठ होत्या, पाठ म्हणजे प्रॉपर पाठ होत्या. तर संजय देशमुखनं मला शिकवलं, त्याला 200 पैकी 90 मार्क मिळाले आणि मला 150 मार्क मिळाले. ज्यांनी MPhil केलेलं होतं, वयाची अतिशय महत्वाची 7-8 वर्ष सोशॉलॉजीमध्ये त्यानं घालवलेली होती, त्याला 80 मार्क मिळाले आणि मला 150 का मिळाले? त्याचं उत्तर असं होतं, मी खेड्यातला आहे. उदाहरणार्थ बलुतेदारी पद्धतीवरती त्यावेळेला निबंध आला. बलुतेदारी पद्धत काय आहे? माझ्या लहानपणापासून माझ्या घरात मी पाहतोय ना, 12 बलुतेदार, 18 बलुतेदार, कुणबी, त्याची बार्टर सिस्टम वाटण्याची, मी जे पाहिलं लहानपणी अनुभवलं ते त्यात मांडलं. दुसरा प्रश्न होता सेक्युलरिझमवरती, धर्मनिरपेक्षतावाद.
मी इतिहासाचा विद्यार्थी आहे. मी तो धर्मनिरपेक्षतावाद आणि सहिष्णुता यामध्ये खूप सुंदर कंपॅरिझन करू शकलो. धर्मनिरपेक्षतावादाचा प्रोटेस्टंट अँड कॅथलिक्समध्ये जी युरोपमध्ये 30 इयर्स वॉर झालेलं होतं त्यातनं कसा उगम झाला ट्रिटी ऑफ ट्रॉस्कीमधनं, त्याची संकल्पना इतिहासातली मी तिथं मांडू शकलो. कदाचित हे वेगळं पण होतं आणि या वेगळापणाचा फायदा झाला. त्यामुळे तुमच्यातलं वेगळेपण जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवू नका. स्वतःतले कॉम्प्लेक्स दूर काढा आणि संघर्ष करायला सिद्ध व्हा. एक खूप छान कविता आहे, ओळखलत का सर मला, पावसात आलो कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, आठवणीला डोळ्यामध्ये पाणी मात्र ठेवले, कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. ही लढण्याची जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे. माझा इंटरव्ह्यू मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही माध्यमात झालेला होता. शेवटचा प्रश्न मला त्यांनी हिंदीमध्ये विचारलेला होता, विश्वास इस दुनिया में तुम क्यों आए? गोंधळून टाकणारा प्रश्न होता. माझं मराठी माध्यम होतं, इंटरप्रिटर होता. मी खूप विचार केला की काय उत्तर द्यावं, कारण मी एकटाच नाही, आम्ही असा थ्री इडियट सारखा ग्रुप होता. मी, सुगंध चौगले जो इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये सिलेक्ट झाला, आनंद पाटील जो दिल्लीमध्ये डायरेक्टर ऑफ बँकिंग आहे आता, तिघही आम्ही एका वेळेला इंटरव्ह्यूला बाहेर होतो. ते दोघं बाहेर दिसत होते. काय उत्तर द्यायचं, जग कमिशनर व्हायला, कलेक्टर व्हायला आलोय असं काय सांगितलं असतं तर ते बेगडी वाटलं असतं. मी पॅनलची परवानगी घेतली आणि ते उत्तर दिलं. सर म्हटलं, माझ्या आयुष्यात प्रभावित करणारी एक कविता आहे, कदाचित त्या कवितेच्या ओळी माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट असू शकतील. त्या ओळी अशा आहेत, जपानी लोकांची ती कविता आहे, the poem of La Mancha. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्या शत्रूला मला जाऊन हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी शूर धाडशी माणसं जाण्याचं धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू शरीर सगळं थकून गेलेलं आहे, त्यावेळेला ते एव्हरेस्ट मला समोर दिसतंय, ते गाठण्यासाठी मला एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star.
No matter how hopeless, no matter how far, to fight for the right, without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. मला सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, त्यावेळेला कोणताही प्रश्न विचारायचा नाही आहे, कोणताही थांबा घ्यायचा नाही आहे. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. हे स्वर्गीय कारण घेऊन प्रशासनात या. प्रशासन जे कष्ट करतायत, ज्यांच्यात हिंमत आहे, प्रवीणनी सांगितलं त्याप्रमाणे ज्यांना स्वप्न पाहायचं आहे, स्वप्न पाहणं हे खूप महत्वाचं आहे. Take that dream, take that idea, make that idea, make that dream your life. Work on it, think on it. रात्रंदिवस ती चुळबुळ चुळबुळ, तो किडा वळवळत राहायला पाहिजे, तरी परीक्षा शक्य आहे. परीक्षा टफ आहे, अवघड आहे, इम्पॉसिबल नाही आहे. आपल्याला 12-14 तास मेहनत करता येते का? करता येते, निश्चित करता येते. प्रत्येक आईन्स्टाईनला मिळालेलं आयुष्य, मदर तेरेसांना मिळालेलं आयुष्य, कराड सरांना मिळालेलं आयुष्य, मला मिळालेलं आयुष्य, तुम्हाला मिळालेलं आयुष्य, सगळ्यांना सारखंच आयुष्य मिळतं. तेवढे क्षण आपल्याला मिळतात, तेवढेच तास मिळतात. ते कशा पद्धतीनं आपण वापरायचे, घडवायचे, ते खूप महत्त्वाचं आहे. कारण छोटी छोटी उद्दिष्ट आयुष्यात आपण ठरवली पाहिजे. रोज आपली मानसिक, शारीरिक आणि स्पिरिच्युअल, आध्यात्मिक शक्ती वाढवण्यासाठी थोडे थोडे प्रयत्न केले पाहिजेत आणि ते घडत असतात. त्यामुळे या उद्दिष्टाने आपण जर प्रशासनाचं याचं स्वप्न ठेवलं तर निश्चितपणे आपल्याला उद्याचं चांगला भविष्य, कारण मटेरियलिस्टिक, वेस्टर्न इंटरेस्ट, स्वार्थी दृष्टिकोन घेऊन प्रशासनात येण्याचं उद्दिष्ट ठेवलं तर आपले लिमिटेशन्स पण तेवढेच राहतात. आता सध्या इथिक्स आणि इंटिग्रिटीवर प्रश्न तुम्हाला ज्यावेळेला वाचायला मी सहज वाचत होतो, तर पहिला कल आणि दुसऱ्या प्रश्नात तुम्ही जर वेगळा स्टँड घेतला तर आपण एक्सपोज होत असतो. प्रशासनात सुद्धा अशाच गोष्टी असतात. तुमची कंटिन्युटी, तुमचे विचार, तुमचे इथिक्स, तुमचं चारित्र्य, या गोष्टी जगाला दिसत असतात. त्यामुळं का प्रशासनात यायचं हे महत्त्वाचं आहे. अभ्यास करायला खूप चांगल्या इन्स्टिट्यूट आहेत. कराड सरांनी 60 मुलांना दत्तक घ्यायचं ठरवलंय हे मला सांगितलं सुजितनी, कौतुकास्पद, विशेषतः ग्रामीण भागातली, म्हणजे तुमच्यातलीच मुलं काही ते सिलेक्ट करून या ठिकाणी ते एक वर्षभर त्यांना फ्री कोचिंग देणार आहेत. सगळ्याच गोष्टी फ्री असल्या तर बऱ्याचदा मोल पण कळत नाही आपल्या लोकांना. पण तुम्ही तुमच्या आयुष्यातले महत्त्वाचे दिवस, वर्ष देणार आहात, ते आयुष्यातलं मिरॅक्युलस इयर. कारण माझं फक्त IPSच झालो नव्हतो, डेप्टी कलेक्टर पण त्याच वर्षी झालो, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पण झालो, फौजदार पण झालो. चारित्रिकून 12 परीक्षा एका वर्षी वयाच्या 23व्या वर्षी पास झालेलो होतो. त्याच्या अगोदरच घेतलेली मेहनत ती महत्त्वाची होती.
त्यामुळं तुम्ही ज्या वेळेला प्लॅन कराल, तुम्ही एक विजन ठेवाल, त्याला प्रयत्नांची जोड द्या. प्रयत्न म्हणजे खुर्चीवर बसणं, पुढं पुस्तकं ठेवणं आणि मेहनत करणं, वाचणं, मनन करणं आणि अभ्यासणं. त्या प्रत्येक नोट्स काढताना तुमचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे. आणि मी सांगतो, एक जसा मी व्यायाम करणारा, म्हणजे स्वतःला तरुण म्हणतो मी, पण व्यायाम करताना मी माझा एक्सरसाइज फक्त बायसेप्स वाढतील किंवा ट्रायसेप्स वाढतील एवढं बघत नाही. ते ओबडधोबड शरीर दिसतं. शरीराच्या पूर्ण शरीराचा तुम्हाला व्यायाम करता आला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं मानसिक आणि शारीरिक या दोन्ही गोष्टी आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे योगामध्ये प्राणायाम, पोटाची पाठीची आसनं पण करता आली पाहिजे. तुमची बॉडीची फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे. तुम्हाला 21 किलोमीटर धावता आलं पाहिजे. गेल्या वर्षी मी 2 तासाच्या आत म्हणजे 1 तास 50 मिनिटामध्ये मॅरेथॉन धावू शकलो. प्रवीण पण तुम्ही पण धावलात ना? आम्ही दोघंही मॅरेथॉन रनर आहोत. दोघांचंही फिजिक बघा, आमच्यावरती तुम्हाला अननेसेसरी फॅट्स दिसणार नाहीत, अनावश्यक. आणि या सवयी आहेत. तुमच्या आयुष्यातल्या 150 गोल मी माझ्या आयुष्यात ठरवून लिहून ठेवलेले आहेत. ती मला छोट्या छोट्या गोष्टी करायच्या आहेत ज्यातनं मला छोटा छोटा आनंद मिळत असेल. माझ्या कुटुंबाच्या दृष्टीनं, सामाजिकदृष्ट्या माझ्या दृष्टीनं काय महत्त्वाचं आहे आणि माझ्या वैयक्तिकदृष्ट्या काय महत्त्वाचं आहे, तिन्ही टप्प्यात मी माझे वैयक्तिक तसे तुमच्या आयुष्यातले टप्पे बनवा आणि प्रगती रोज मी काय अचीव केलंय ते डायरीमध्ये लिहा. 100% यश मिळत असतं. The heights of great men reached and kept were not attained by sudden flight, but their companions when they were slept they were toiling upwards in the night. ज्यावेळेला त्यांचे सहाध्यायी झोपलेले असतात त्यावेळेला रात्र रात्रभर तळमळून त्यांनी अभ्यास केलेला असतो. असशी जेते आताच तेथे काम हातीची सोडू नको, नव्या प्रदेशात धुंडुनी काढीन स्वप्न सुखिया अळसू नको, घरापासची कर्मभूमी ती टाक नांगरुनी पांगू नको. या रवींद्रनाथ टागोरांच्या ओळींचं माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.